Hello guys, good morning. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आज आहे उद्यापन, कारण म्हणजे आज नाही, म्हणजे मागचा गुरुवार माझा मिस झाला थोडासा, त्याच्यामुळं हा गुरुवार मी उद्यापनासाठी ठेवला आहे, काही प्रॉब्लेम असल्यामुळे. तर गाईज आता मस्त म्हणजे सर्व देव हे मांडणी वगैरे झालेली आहे आणि ह्यो काय झोपायला मागत नाही. आणि गाईज राज धावपळ आहे माझी, कारण का आता टुट्टू शेटचा बड्डे आला आहे लवकर आहे म्हणून समजला पण असेल. तर गाईज आज आता वाजले 12:30 का 12 वाजलेत काहीतरी असेच. तर गाईज आता टुट्टू शेट बघा आमचा बिना आंघोळीचा आहे आणि मी पण साडी वगैरे लावायची, मला काय हो झोपून दे झोपत नाही हो, त्याच्यामुळं मला काय साडी बिडी लावता नाही. त्याच्यामुळं आधीच ब्लॉग स्टार्ट केला, कारण का नंतर टाईम नाही भेटणार म्हणून. आणि मस्त, कारण का काल आम्ही एवढी पूर्ण साफसफाई, अजून साफसफाई बाकी आहे, कपडे वगैरे धुलाचे सर्व हॉल किचन सगळा. आणि गाईज बघा आमची नवीन मशीन आणलेली, त्याही मला गिफ्ट केलेली, तिचं उद्घाटन केलं आम्ही कधी. तिचं कपडे धुवायचं अखर मम्मी आले, मम्मीला आणली मी थोडीशी मदतीला, कारण टोटू शेट मुला एकटीला काय करून देत नाही. तर गाईज आता बघा आपला महालक्ष्मीचा आणि तुम्ही दर्शन घ्या. तर गाईज अशी मी मांडणी केली, तर कशी वाटते तर कमेंटमध्ये सांगा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः असं पण कमेंटमध्ये लिहा. काय या या कर सगळ्यांना, या या माझी बर्थडेला या कर, बर्थडेला या. आणि गाईज साफसफाई बोलल्यावर आणि आम्ही सगळा चेंज केलं आहे, तुम्हाला दाखवते बघा, थांबा. आणि गाईज थोडा पसारा आहे, थोडासा इग्नोर करा. आणि इकडं आम्ही असं सेट केला आहे, आकडे बेड ठेवला आहे त्याच्यामुळे असं असं काहीतरी रूमचा व्ह्यू काय काय काय. आणि आकडा थोडासा कपडा आहे. हा काय करतोस कशाला? हां लेफ्ट कर. आणि इकडं पण थोडीशी रूम साफ केली, हे सगळं अजून करायचं आहे बाकी, हे पेंटिंग वगैरे ते आता नाही, आता बड्डे वगैरे झाला ना मग पेंटिंग वगैरे करू. तर काय चला ब्लॉग कंटिन्यू बघा. चटई नाही ना, इकडं आमच्या ताई आल्या बघा पाया पडायला, आई आल्या. आणि मला काही जायलाच नाही भेटला काल, 2-3 वाजता झोपले रात्री.
काय बोलते?
हां अजून साफसफाई बाकी आहे. फिरायला
आणि
काल काशीला गेल्या ना?
काल काशीला होती, काल इथं दिल्लीला होती.
काशी.
मी केलेली आहे, जाऊन आले.
बर्थडे पण आलाय ना बाबूचा.
पोराचा बर्थडे राहिला का? या.
बर्थडे आलाय, बर्थडेला आपण पोरे कुठेच नाही तर मला म्हणतो.
जा जरासं जा, त्या आजी आली ना.
ये ये आजी बिजीच्या जवळ ये.
हा माणुसकी नाही त्याला राहिली, बिना माणुसकीच झालाय तो.
ये. अरे देवा, आमच्या पोराला लवकर
चालू दे.
चालू दे, शो इकडे
चालू दे ना, अक्षाच्या सारखं धावू दे.
बसा.
करा व्हिडिओ.
डोका टेकला ते का चांगला आहे तरी. हा
रांगोळी टेकला.
बस बसा, हल्दी कुंकू येते मग.
छोटा छोटा.
गाईस बघा कसे आले सगळी सगळी आले.
त्यांचा पण अशी सणकत होती ना, तर तीच केली.
काकू काय होत आहे?
दाढ दुखते. ते व्हिडिओ मध्ये येईल, दाढ दुखते.
काकूंची दुखते दार. हे चलपटे आमचं.
जा टीटीचा इंजेक्शन मारील.
मला म्हणते मी रात्री येऊ आम्ही ना, आता झालं बघा.
समर्थ जय
काय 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 डोका पट्टाय?
आ आ आपट आपट आपट.
काय काय करतस रा?
हा.
काय?
डोका पडतोय.
काय?
आयजा.
टुटू,
झोप.
ए टुटू, काय करतोस? काय करतोस बघू बघू काय करतोस?
हा हा.
दाखव कसं काय करतोस. ए टुटू,
आता नाही आपटत.
टुटू.
बहीण तो ऐच ऐच ऐच.
तू उभा राहिला आमचा पोऱ्या, पहिल्यांदा असं उभा राहते आज.
वाटाणा घे भाजीतला.
अकरा झाले, साफसफाई आमची, कारण का बापूचा बड्डे आलाय. मस्तपैकी साफसफाई म्हणजे स्टेज वगैरे बनवायचं आहे डेकोरेशनसाठी तिकडं.
धर, धर, धर.
आणि हे बघा उंडा यो झोप्या आमचा झोप्या, मग असं झोपलंय.
बघ काय माणूस करीना काय ते. उभा राहा.
उभा राहिला आमचा टुट्टू, उभा राहिला. कसं शोधा उभा राहा, शोधा कशा उभा राहते, उभा राहा, उभा राहा, हा राहा उभा. काय
पाय कसं ठेवते?
शेट, कसं शेट शेट
शेट शेट शेट.
कर शेट.
आणि बसला का? चांगलं नाही ठेवतो. पाय दमला का ठेवतो?
गुड इव्हिनिंग गाईज. आता इव्हिनिंगचा टाईम झाला आहे. मस्त थोडीशी डुलकी लागली कारण का 2 दिवस जाम दमलो. मम्मीचा लय घाम काढून घेतलं मम्मीने अर्धा किलोच्या पुरणपोळ्या केल्या, तेवढे भांडे बिंडे सगळे घासले ना. मी टुट्टूला झोपवत होतो तर सगळं झालं आहे आणि काकूसं सगळे येऊन गेले. आता बघू कोण येत आहे, कारण का मी
तुला साडीला लाईन नाही
साडी लावायला सुद्धा टाईम नाही भेटला, टिकली लावायला सुद्धा टाईम नाही भेटला आज. कुंकवावर राहिले तशीच.
का त्याचा बड्डे बड्डे आहे म्हणून त्याच्यामुळे
बड्डे आलाय आणि भरपूर साफसफाई गडबड चालू आहे.
नुसती गडबड गडबड गडबड.
2-3 वाजताच आम्हाला झोपायला मम्मीला.
रात्रीचे रात्रीचे
मी तर कालपासून जेवलो नव्हतं, ती उपवास सोडला मी नाही पूजन वगैरे झाल्यावर.
एवढाच आहे लुंगी.
मस्तपैकी चहा पिते आता, त्यानं पुरणपोळी खाते. टुट्टुली नुसता दूध मागते त्याच्यामुळं. चलो गाईज, ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि यो बघा इकडं आम्ही चहा घेतलाय मस्तपैकी.
ये चल, ये चल.
चलो मांडाचो तर ताई आला बघा. ए कोण आलाय? <laughs> ए क्रिशाय लाजला.